तर दोन हजार तेवीस मधील खरीप हंगामातील पीक विमा योजनेची रक्कम तीन दिवसात जमा होणार आहे. राज्य सरकारकडून एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले.
आत्ताच आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राजस्थानमधील झुंझुनू येथे प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अंतर्गत तीस लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तीन हजार दोनशे कोटी रुपये आता जमा होत आहे. हा पहिलाच हप्ता असल्याने आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता जरी नाही आला तर त्यांनी घाबरून जायचे काम नाही, कारण की सरकारच्या माध्यमातून पुन्हा आठ हजार कोटी रुपयाचे या ठिकाणी वाटप जाहीर झाले आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, आज या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये बत्तीसशे कोटी रुपयांचा निधी आज येत आहे. म्हणजे की ज्या दिवसाची शेतकरी बांधव वाट पाहत होते तोच दिवस आज अखेर आला आहे. आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जवळपास तीस लाख शेतकऱ्याला आता याचा लाभ मिळणार आहे. आज महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आता आली आहे. परंतु शेतकरी बांधवांनो बघा, आत्ताच सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी सरकारच्या माहितीनुसार जर यादीमध्ये तुमचं नाव आलं असेल तरच सरकारच्या माध्यमातून तुम्हाला आता निधी मिळणार आहे. आज अखेर यादी जाहीर झाली आहे. बऱ्याच दिवसापासून नुसतं अफवा पसरत होत्या, परंतु आज डायरेक्ट सरकारच्या माध्यमातून यादीच जाहीर झाली आहे. जर यादीमध्ये तुमचं नाव आलं तर तुमच्यासाठी पहा, शेतकरी बांधवांसाठी महाराष्ट्र राज्य सरकारकडून एक खूप मोठी आनंदाची बातमी आता आली आहे. आता तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकण्यासाठी सरकारने परवानगी दिली आहे. नुकसान भरपाईचा दुसरा टप्पा आता सुरू झाला असून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे आता जमा होत आहे. हे पैसे सुरुवातीला चौदा जिल्हे आणि चौऱ्याऐंशी तालुक्यामध्ये दिले जात आहे. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीमध्ये आलं असेल तरी तुम्ही आता चिंता करण्याची फारशी गरज या ठिकाणी पडणार नाही. पहा शेतकरी बांधवांनो, बत्तीसशे या ठिकाणी कोटी रुपये शेतकरी बांधवांना आज मिळत आहे. पहा शेतकरी बांधवांनो, आता हा जो काही निधी आहे तो शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये येणार आहे. पहिला टप्पा या ठिकाणी वितरित जरी झाला असला तरी तो देखील या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पुन्हा आज येणार आहे. म्हणजे की ज्या शेतकरी बांधवांचा पीक विमा रखडला त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पहा पहिला टप्पा तर येणारच, परंतु पुन्हा या ठिकाणी आठ कोटीचे वितरण होत आहे. म्हणजे की बघा, दोन्ही टप्पे या ठिकाणी आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येत आहे, परंतु त्यासाठी फक्त आज चौदाच जिल्हे पात्र ठरलेले आहे. पहा शेतकरी बांधवांनो, या चौदा जिल्ह्यांच्या खात्यामध्ये आज या ठिकाणी टोटल दोन टप्पे येणार आहे. तर मग शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची ही बातमी आजची ठरत आहे.
पहा शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं कोणते आहेत ते जिल्हे ते पाहून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमच्या बँक खात्यामध्ये विम्याचे आता सर्व पैसे मिळून जातील, कारण सरकार पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावरही ही मदत पाठवणार आहे. नेमकं पैसे कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी येणार आहे आणि कोणाला मिळणार आहे याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करून घ्या. शेतकऱ्यांसाठी ही मोठी घोषणा या ठिकाणी असून सरकारकडून रक्कम आता मंजूर झाली आहे. दुसरा टप्पा आता वाटप सुरू झाला असून याद्यासुद्धा आता आला आहे. तुम्ही लगेच ही यादी तपासून घ्यायची आहे. जर यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं किंवा तुमच्या तालुक्याचं नाव असेल तर थेट तुमच्या खात्यामध्ये आता पैसे येणार आहे. पहिल्या वेळी ज्यांना पैसे मिळाले नव्हते त्यांना आता या दुसऱ्या टप्प्यात नक्कीच पैसे मिळणार आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, आता जो काय पहिला टप्पा आहे तो तर वितरित होणार, परंतु दुसरा देखील आज होणार आहे. या योजनेमध्ये कोणाला चौदा हजार, कोणाला पंधरा हजार तर कोणाला सतरा हजार रुपये मिळणार आहे. सरकारची एक महत्त्वाची यादी आता आली असून त्यात नाव असल्यास थेट या ठिकाणी एकोणीस हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. पण लक्षात ठेवा, हे पैसे सुरुवातीला फक्त याच चौदा जिल्ह्यामध्ये येणार आहे. या चौदा जिल्ह्यांची नावे मी तुम्हाला पुढे वाचून सांगणार आहे. पहा, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पहा, कारण की बघा आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून तुम्हाला निधी वितरित होत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तरच तुम्हाला समजेल की तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीमध्ये आहे की नाही. ज्यांचे नाव यादीमध्ये आहे त्यांना सतरा हजार ते अठरा हजार रुपयांची मदत आता मिळत आहे. सरकार आता सर्व शेतकऱ्याला सरसकट म्हणजे की सर्वांना मदत देण्याचं काम आता करत आहे. यामुळे शेतकरी बांधवांना आता मोठा आधार आता मिळत आहे. हे पैसे फक्त पहा शेतकरी बांधवांनो चौदा जिल्ह्यामध्ये येतील, परंतु सरकारने सांगितल्याप्रमाणे डेबिटद्वारे येणार आहे. याचा अर्थ असा आहे, सरकारने तिकडून बटन दाबले की अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. बघा, कोणाचेही पैसे अडकणार नाहीत असे सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. त्यामुळे कोणत्या शेतकऱ्यांनी आता नाराज होऊ नका किंवा काळजी करू नका, कारण कोणाला या ठिकाणी चौदा हजार मिळतील तर कोणाला अठरा हजार मिळतील, पण पैसे आज शंभर टक्के शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता आपण पाहून घेऊया शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. चौदा जिल्ह्यात आणि पहा चौऱ्याऐंशी तालुक्यात हे आता वाटप सुरू होत आहे. सरकारने दोन वेगवेगळ्या याद्या पाठवल्या आहेत. पहिली यादी पीक विम्याची आहे, ज्यामध्ये सतरा हजार रुपये मिळणार आहे. दुसरी यादी नुकसान भरपाईची आहे, ज्यामध्ये अठरा हजार रुपये मिळणार आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, दोन याद्या वेगळ्या जरी असल्या तरी यादी एकच आहे. पहा, तेच जिल्हे पुन्हा पुन्हा सांगण्यात आले आहे, त्यामुळे आपण एकच यादी पाहून घेऊया.
आणि या ठिकाणी व्हिडिओ संपूया, कारण की पहा अत्यंत महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी आज आली आहे, त्यामुळे तुम्हाला आता जास्त चिंता किंवा काळजी करण्याची गरज पडणार नाही. तर पहा शेतकरी बांधवांनो, सरकारने मोठी घोषणा केली असून सर्व रक्कम आता मंजूर झाली आहे. तुम्हाला तुमची यादी लगेच तपासून घ्यायची आहे. यादी कशी पाहायची हे आम्ही तुम्हाला आता या व्हिडिओ पुढे नक्कीच सांगणार आहोत. तसेच कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे आधी वाटले जाणार आहे त्यांची नावेसुद्धा आता या ठिकाणी आपणच तुम्हाला डायरेक्ट सांगणार आहोत. पहा, पहिला जिल्हा आहे शेतकरी बांधवांनो तो म्हणजे की जळगाव जिल्हा. जर तुम्ही जळगाव जिल्ह्याचे शेतकरी असाल तर तुमच्या खात्यामध्ये सतरा ते अठरा हजार रुपये येणार आहे. सध्या हिवाळी अधिवेशन सुरू असल्यामुळे सरकारने तिथून ही मोठी घोषणा आता केली आहे. हे पैसे कोणालाही न विचारता थेट तुमच्या अकाउंटमध्ये आता जमा होत आहे. आता शेतकरी बांधवांनो, कसल्याच प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. बऱ्याच दिवसापासून ज्या काय अफवा सुटल्या होत्या, निधी आज येईल उद्या येईल, परंतु आज डायरेक्ट या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनीच माहिती दिली आहे. त्यानंतर आहे कोल्हापूर जिल्ह्यातील बघा कवीर तालुक्यात सुद्धा हे पैसे आता वाटपाला सुरुवात झाली आहे. या सर्व तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात आता विम्याचे आणि नुकसानाचे पैसे जमा होत आहे. येथील शेतकरी बांधवांसाठी ही सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आता ठरत आहे. आता चिंता करायचे सोडून द्या शेतकरी बांधवांनो, कारण की बघा तुमच्या भागाचे नाव यादीमध्ये आले तर आज तुमच्यासाठी खूप मोठी बातमी ही ठरत आहे. पुढचा तालुका आहे जामनेर. या तालुक्यात सुद्धा नुकसान भरपाईचा दुसरा टप्पा मंजूर झाला आहे. बघा, सर्व पैसे थेट डी बी टी प्रक्रियेद्वारे वाटप होत आहे. सरकारी साहेबांनी सांगितलं आहे. बघा, आता कोणालाही जास्त वाट पाहण्याची गरज पडणार नाही, कारण की सरकारच्या माध्यमातून आता निधी थेट वितरित होत आहे. सरकारने आता नवीन नियम काढला आहे. शेतकरी बांधवांनो पहा, यादी अत्यंत महत्त्वाची आहे. यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ आता बंद करू नका, कारण की बघा शेतकरी बांधवांनो, काही असे नियम आहे जे तुम्हाला माहीत असणं गरजेचे आहे, नाहीतर तुम्ही वंचित पण राहू शकता. पैसे हवे असतील तर तुम्हाला दोन महत्त्वाची कामे करावी लागणार आहे. जर तुम्ही ही कामे केली नाही तर तुमचे नाव पहा यादीतून कापले पण जाऊ शकते आणि पैसे तुम्हाला मिळणार पण नाही. ही कामे पुढच्या पहा पाच दिवसांच्या आतमध्ये करणं अत्यंत गरजेचे आहे. म्हणजे की पहा, एकदा वितरण सुरू झाले तर अगदी दहा दिवसामध्ये जे शेतकरी बांधवांचे पैसे अडकून राहिले त्यांना पण पैसे मिळतील. पुढील काही तालुक्यांचे नावे पाहूया जिथे मदत मिळणार आहे. सरकारने पहा सहाशे त्रेसष्ट कोटींचा नवीन निधी मंजूर केला आहे. मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी या फाईलवर सह्या देखील केल्या आहे. ज्यांना आधीचे पैसे मिळाले नव्हते त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा आता टप्पा ठरत आहे. निधी आता शेतकऱ्यांना मिळत आहे. आता पहा शेतकरी बांधवांनो, पुढचा तालुका आहे तो म्हणजे की राहुरी, येथे सतरा हजार रुपयांचा पीक विमा, अठरा हजार पाचशे रुपयांची नुकसान भरपाई मिळणार आहे. तसेच बघा, पाथरी तालुक्यातील शेतकऱ्याला सुद्धा तेरा ते सतरा हजार रुपयांची मदत मिळेल. त्यानंतर आहे बीड जिल्हा, पूर्णा तालुका, सेलू तालुका आणि सोनपेठ तालुका या ठिकाणी सुद्धा पैसे आता वाटप होत आहे. आता पाहून घ्या शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती. शेतकरी मित्रांनो, हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यासाठी तुमचे बँक या ठिकाणी तपासून पाहणं गरजेचं आहे. यामध्ये प्रामुख्याने पहा, आता ह्या जर बँकेचे तुमच्याकडे पासबुक असेल तर तुमच्या खात्यात आज निधी जमा होत आहे. पहा, Bank of Maharashtra, State Bank of India, Central Bank of India, त्यानंतर बँक ऑफ इंडिया, बघा या बँकांचा समावेश आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांचे खाते आपल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांमध्ये आहे, जसे की परभणी जिल्हा बँक, बीड किंवा नांदेड जिल्हा बँक, अशा सर्व बँकांमध्ये आज पैसे जमा होतील. त्यासोबत पोस्ट पेमेंट बँक, ज्याला की डाक विभाग असे देखील म्हणतात, या देखील बँकेमध्ये आज पैसे येणार आहे. आता अत्यंत महत्त्वाची बातमी शेतकरी बांधवांनो, बघा, या पीक विमा योजनेचा आणि नुकसान भरपाईचा फायदा महाराष्ट्रामधील अनेक जिल्ह्यांना मिळणार आहे. यामध्ये पहा शेतकरी बांधवांनो, प्रामुख्याने जिल्ह्यांची यादी आता सरकारच्या माध्यमातून आली आहे. जिल्ह्यांच्या यादीमध्ये प्रथम जिल्हा आहे अहमदनगर, त्यानंतर आहे जळगाव, त्यानंतर आहे कोल्हापूर, त्यानंतर आहे सातारा, सांगली, त्यानंतर यवतमाळ आणि बुलढाणा या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्याचसोबत हिंगोली, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, सोलापूर, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना सुद्धा या ठिकाणी प्राधान्याने ही मदत आज मिळत आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीमध्ये आले असेल तरच तुमच्या खात्यामध्ये आज निधी जमा होत आहे. आता पाहून घ्या शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाची दोन कामे. पहिले काम म्हणजे तुमच्याजवळ सी सी केंद्रावर जाऊन ई के वाय सी करून घ्या. दुसरं काम म्हणजे तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी जोडलेले असावे आणि तुमचा मोबाईल नंबरसुद्धा बँकेला लिंक असावा किंवा जोडलेला असावा. हे काम केल्याशिवाय पैसे खात्यामध्ये येणार नाही. ही महत्त्वाची बातमी सरकारच्या माध्यमातून आली आहे. बघा, तुमच्या ओळखीतल्या दहा ते बारा जणांना ही बातमी नक्की शेअर करा, कारण की या ठिकाणी त्या पण शेतकऱ्यांना ओरिजिनल बातमी पाहायला मिळाली पाहिजे. तर मग शेतकरी बांधवांनो पहा, आजची सर्वात महत्त्वाची बातमी आता पाहायला मिळत आहे. कसल्याच प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी. धन्यवाद.